पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सशस्त्र दलाने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले आहे. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीबद्दल त्यांच्या सन्मानार्थ आज दिनांक बावीस मे गुरुवार रोजी दुपारी चार वाजता आर्य चाणक्य फाउंडेशन, अस्मी फाउंडेशन व भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक दोनच्या वतीने जळगाव शहरात मोटरसायकल तिरंगा रॅलीचे आयोजन आर्य चाणक्य फाउंडेशनच्या अध्यक्षा व भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक दोनच्या अध्यक्षा दीपमाला काडे यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या यात्रेत भारत माता की जय, वंदे मातरमच्या जयघोषांनी संपूर्ण शहर दणाणून गेले होते. या तिरंगा मोटरसायकल रॅलीची सुरुवात जळगाव शहरातील बहिणाबाई उद्यान येथून भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी यांच्या हस्ते बहिणाबाई यांच्या स्मारकाचे पूजन करत ही तिरंगा मोटरसायकल यात्रा यावेळी बहिणाबाई उद्यान येथून निघून छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल चौक, नवीन बस स्थानक चौक, स्वतंत्र चौक, आकाशवाणी चौक मार्गे बहिणाबाई उद्यान चौकात या तिरंगा मोटरसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. या तिरंगा रॅली प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, माजी महापौर सीमा बोडे, भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक दोनच्या अध्यक्षा व आर्य चाणक्य फाउंडेशनच्या अध्यक्षा दीपमाला काडे, ज्येष्ठ नगरसेवक भगत बालानी, माजी स्थायी समितीच्या सभापती ॲडव्होकेट सुचिता हाडा, माजी नगरसेवक अमित काडे, युवा मोर्चाचे अध्यक्ष महेश पाटील, सरोजनी पाठक, नंदिनी दर्जी, संगीता पाटील, माजी मंडळ अध्यक्ष मनोज काडे, गोपाल पोपटानी, विनय केसवानी, चेतन तिवारी, केदार देशपांडे, संदीप सतीश पाटील, मयूर पाटील, ऋषिकेश शिंपी, रोहित वाघ, संजय अडकमोल, स्वप्नील राजपूत, ललित लोकचंदानी, प्रकाश बालानी, आकाश मोरे, सचिन बाविस्कर, अवि भोडे, नीरज पाटील, सुशील हासवानी यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची व कार्यकर्त्यांची याप्रसंगी उपस्थिती होती. या रॅलीमध्ये भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोष करत ही रॅली जळगाव शहरातील विविध मार्गांवरून मार्गस्थ झाली. या संदर्भात आर्य चाणक्य फाउंडेशनच्या अध्यक्षा व भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक दोनच्या अध्यक्षा दीपमाला काडे व स्थायी समितीच्या माजी सभापती ॲडव्होकेट सुचिता हाडा नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आम्ही तिरंगा रॅलीचं आयोजन इथे केलेलं आहे. मी बावीस एप्रिलला जे आपलं पहलगामला जो हल्ला झालेला होता त्याचं प्रतिउत्तर म्हणून मोदीजी सरकारने आणि आपल्या सेना दला जवानांनी जे प्रत्युत्तर दिलं होतं त्याबद्दल आम्ही सर्व त्यांचे आभारी आहोत. आणि त्यांनी एक मोदीजींनी त्यांना पाकिस्तानला पडो की सडो करून सोडलेलं होतं. ऑपरेशन सिंदूर म्हणून हे एक नाव दिलं गेलं होतं ह्या उपक्रमाला. आणि ज्या महिलांनी तिथे आपले सव्वीस ज लोकांनी जे पर्यटकांनी तिथे जीव गमावलेला होता त्या महिलांना सर्वांना न्याय मोदीजींनी दिलेला आहे. आम्ही वी म्हणजे आम्ही सर्व प्राऊड फील करतो की मोदीजींनी आणि जे सैन्य दलांनी आहे त्यांनी पाकिस्तानच्या आत घुसून तिथले जे अतिरेकी आहे व त्यांचे जे काही स्पॉट्स आहे ते सर्वांना उद्ध्वस्त केलेले आहे. एक आम्ही मोदीजींनी एक आमच्या म्हणजे सर्व देशांनाही दाखवून दिलेलं आहे की भारत हे एकटं नाही आणि जेव्हाही तुम्ही भारतावर काही संकट आणाल किंवा त्यांच्यावर हल्ला कराल त्याच्यासाठी आम्हीही तयार आहोत, भारत सेनाही तयार आहेत आणि आम्हीही त्यांना उत्तर देण्यासाठी तयार आहोत. केव्हाही म्हणजे भारत भारतीय सेनेला एक साधं समजू नका किंवा भारतीय सैनिक सैन्य दल तुम्हाला उत्तर देण्यासाठी हे आहे.
रॅलीचं आयोजन कुठून कुठपर्यंत करण्यात आलंय?
रॅली रॅलीचं आयोजन हे बहिणाबाई पुतळ्यापासून सुरू करत आहोत आणि हे वनिता हॉस्पिटल रिंग रोडकडनं मार्गे जाऊन स्वातंत्र्य चौकाकडनं जाऊन टेलिफोन ऑफिसकडनं सिंधी कॉलनी आणि परत समाप्ती बहिणाबाई उद्यानला ठेवलेली आहे.
भारतीय सैन्यदलाच्या तिन्ही सशस्त्र सैन्यदलाच्या सन्मानार्थ या रॅलीचं आज आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. आपल्या सैन्याने पाकिस्तानमधले जी दहशतवादी अड्डे पूर्णपणे नेस्तनाबूत केलेले आहे, उद्ध्वस्त केलेले आहे, त्याचा भारतीय जनतेला झालेला आनंद या माध्यमातून व्यक्त करण्याचा इथे प्रयत्न करण्यात येतो आहे. आणि आम्ही सेनेसोबत आहोत, आम्ही मोदी सरकारसोबत आहोत, हे भारतीय जनता इथे या माध्यमातून सांगू इच्छिते. धन्यवाद.